मस्त पाऊस झाला आज सकाळी. असा अंदाज नव्हता का आज पाऊस होईल म्हणून. सकाळी कडक ऊन पडलेलं होतं आणि भाजी उपटायला गेलो आणि मिशीनी भाजी उपटून झाली. असा पाऊस आला मंडळी का बस पावसा पाण्याचे लय हाल होते. पण बरं झालं इकडे विकायला आल्याच टायमाला पाऊस उघडलाय, त्याच्यामुळे एवढं काही वाटत नाही. हे बघ, आता ही सगळी शेतकरी लाईन आहे बरं का. बरेच जण विचारत असतात की तुम्ही भाजी घेऊन कुठं बसताय, तर मी लोणीमध्ये बसते. लोणी कुठली तर प्रवरानगर लोणी, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर असा हा लोणीचा पत्ता आहे बरं का. बरेच जण आता बरेच तालुक्यांमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या लोणी आहेत, तर ही प्रवरानगर लोणी आहे, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर. मंडळी, आज दुपारपासून पावसाने लय नाद लावलाय बरं काय. बा बाजारला इथं लोणी मार्केटला मी भाजी घेऊन आलेले होते. पाऊस चालू झालाय, पण बरं झालं काल तृप्तीच्या पप्पांनी मला छत्री घेऊन दिली होती, नाही तर आज परत तसंच झालं असतं, वरून पण भिजले असते आणि भाजी पण भिजली असती. छत्रीने भारी काम केलेलं आहे. हे पा, तृप्तीश पप्पा म्हणत होते इथं आजीची लय मोठी छत्री म्हणे, आजीच्या छत्रीत घुसायचं. आता हे सगळं <laughs> भाजीपाला घेऊन कसं घुसायचं आजी? मला छत्रीत कस काय घुसायचं तुमच्या? <laughs> माई माई छत्री आणली, बरं झालं का नाही? तरी नशीब घरून इथपर्यंत येईपर्यंत पाऊस उघडला होता, नाही तर इथं येईपर्यंतच मी वल्ली झाले असते. चला आता पाहतो गिरायकाची वाट. बरेच जण काल म्हणत होते का हे गिरायक दिसेना बाजारात, तर हा बाजार नाही मंडळी, प्रवरानगरची लोणी आहे. प्रवरानगरच्या लोणीचा बाजार जो आहे तो दर बुधवारी असतो आणि रोज जवळपास 5 ते 7 वाजेपर्यंत चांगलं इथं मार्केट चालतं. हे बाजार तळावरती आहे. हे पहा, रोज भाजीपाला घेऊन इथं शेतकरी मंडळी बसत असते. ही सगळी शेतकरी लाईन आहे, त्या बाजूला भरेकरी आहेत सगळे. हे पहा, इकडे सगळे शेतकरी लाईन आहे. आजी तर रोज बसते का हो? आजीची मटकी लय भारी राहते मोठ्याची, आता जाताना न्यावं लागेल मला.